Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सुरक्षात्मक उपाययोजना म्हणून रामवाडी गोडाऊन सोलापूर येथील निवडणुकीत वापरलेल्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र ठेवलेल्या स्ट्राँगरूम व मतमोजणी केंद्राभोवती जॅमर बसवण्याची काँग्रेसची मागणी. मतदानासाठी वापरलेल्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राशी मोबाईल टॉवर किंवा वायफाय इत्यादीच्या माध्यमातून छेडछाड करून मते परिवर्तित करण्याची भीती नागरिकांच्या मनात असून निवडणूक प्रक्रियेत निष्पक्षता राहावी यासाठी निवडणूक आयोगाने सुरक्षात्मक उपाययोजना म्हणून रामवाडी गोडाऊन सोलापूर येथील निवडणुकीत वापरलेल्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र ठेवलेल्या स्ट्राँगरूम व मतमोजणी केंद्राभोवती जॅमर बसवावा, तसेच मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत परिसरातील मोबाईल टॉवरही बंद ठेवावे अशी मागणी जिल्हाधिकारी तथा सोलापूर लोकसभा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन देऊन केली. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून आमदार प्रणिती शिंदे यांनी निवडणूक लढवली होती. 7 मे 2024 रोजी मतदान झाले असून 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. यावेळी काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, माजी सभागृहनेते बाबा मिस्त्री, माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे, मीडिया सेलचे तिरुपती परकीपंडा, नासिर बंगाली, सुभाष वाघमारे आदी उपस्थित होते.
आज माननीय कलेक्टर साहेबाला आम्ही एक निवेदन दिलं. मतमोजणीविषयी त्या ठिकाणी जॅमर बसावं अशी पक्षाकडनं आमच्या मागणी होती. त्याबद्दल आम्ही त्यांना निवेदन दिलं. ते वरिष्ठाकडे निवेदन पाठवतो म्हणलं. त्यांचं एक मत आहे की तुम्ही वरिष्ठ लेवलला देखील निवडणूक आयोगाला ह्याची मागणी करा, माझ्या हप्त्यातली बाब नाही असं त्यांचं मत आहे. त्यामुळे आता उद्या निवडणूक आयोगाकडे आम्ही एक पत्र पाठवणार आहे. सगळ्यांच्या मनामध्ये एक शंका आहे की मशीनमध्ये छेडछाड होऊ शकते, की अनेक लोक आता सांगतात की मतदान आम्ही तुम्हाला केलंय, पण आता मशीनकडे लक्ष द्यावं. आणि आता ग्रामीण भागातनं इतर ठिकाणी शहरातनं सगळ्यांना ताईंना आम्हाला सगळ्यांना फोन आले, आमचं काम आम्ही केलं आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी पहारा द्यावा, त्या ठिकाणी तुमचा बंदोबस्त व्हावा, मशीनमध्ये छेडछाड होईल, हे अनेक लोकांच्या मनामध्ये शंका कुशंका आल्यामुळं आम्ही सगळ्यांच्या मतं ऐकले आणि आज कलेक्टरला या ठिकाणी निवेदन दिलं आणि कलेक्टर देखील वर ते निवेदन आमचं पाठवतो निवडणूक आयोगाकडे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. उद्या आम्ही देखील वैयक्तिक निवडणूक आयोगाकडे केंद्रीय आम्ही मागणी करणार आहे, अशी काँग्रेस पक्षातूनही मागणी राहणार आहे.